स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
आज नवरात्रोत्सवाच्या अष्टमी दिवशी रेणुका मंदिर इचलकरंजी येथे पतिसेवा ही पूजा बांधण्यात आलेली आहे. काल आपण झालेल्या पूजेमध्ये बघितलं की रेणुका देवीचा विवाह सोहळा. विवाह सोहळ्यानंतर सिद्धांचल पर्वतावर रेणुराजाने ऋचिक मुनी आणि माता सत्यवती यांना सांगितलं की माझ्या रेणुकाला आपली कन्या आहे असे समजून तिचा सांभाळ करा आणि असं सांगून त्यांनी निरोप घेतला. त्यानंतर ऋचिक मुनी आणि सत्यवती यांनी रेणुका देवीस गृहस्थाश्रम समजून सांगितला. तर गृहस्थाश्रम काय आहे, तर यामध्ये रेणुकाला आपल्या पतीच्या सेवेसाठी आणि पूजेसाठी मलप्रवाही नदीतून उद्योग उद्योजक आणायचं सांगितलं, म्हणजे पाणी आणायचं आणि ते रोज पतीची पाद्यपूजा वगैरे करायची. तर रेणुका देवी ही रोज सकाळी लवकर उठून मलप्रवाही नदीला जायची, तिथं स्नान करून तिथं वाळूची घागर बनवायची आणि सर्पाची चुंबळ करून ती पाणी आणायची. ह्या नित्यक्रम रेणुका देवीचा इथं चालू होता. अशा पद्धतीनं ही एका राजाची, काश्मीरच्या राजाची राजकुमारी, ही राजकन्या ही आपली आज राजकुमारी ही ऋषीपत्नी झालेली आहे. इतका मोठा त्याग हा देवीलाच देखील करावा लागला आणि सदैव पांढरी वल्कले आणि कवड्याच्या माळा घालून तिला कायमचं वास्तव्य करावं लागलं. अशा प्रकारची ही पूजा बांधण्यात आलेली आहे.